नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार ऐंशी रुपये. तर होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर तुमच्या बाजार समितीचे नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. धन्यवाद.